खेड तालुक्याचा पश्चिम भाग, हिरवाईने सजलेला सह्याद्री पर्वत, महादेवांच्या चरणापासून वाहत आलेल्या भीमा नदीचं सुंदर पात्र, कळमोडी Chas Kamaan धरणाचा विशाल जलसाठा, या सुंदर अशा निसर्गसंपन्न भागात अनेक मंदिरे आहेत. त्यातलंच एक म्हणजे पूर्वीच्या बीबी गावचं शिवशंभो महादेवाचं मंदिर. नमस्कार, आपण पाहत आहात Khed Times. मी Ulhas Gadekar आजच्या स्पेशल व्हिडिओत आपले स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बीबी गावच्या शिवशंभो महादेव मंदिराची माहिती घेणार आहोत. बीबी गावचं हे शिवशंभो महादेव मंदिर राजगुरुनगरपासून तेवीस किलोमीटर अंतरावर आहे. राजगुरुनगरपासून या मंदिराकडे येण्यासाठी चास गावातून पुढे यावं लागतं. Chas Kamaan धरणाची नयनरम्य दृश्य येताना वाटेत आपल्याला दिसतातच. Chas Kamaan धरण बांधण्याआधी इथे बीबी नावाचं एक गाव होतं. या गावात बिबुटी वनस्पतींची संख्या जास्त असल्यामुळे या गावाला हे नाव पडलं. Chas Kamaan धरण बांधल्यानंतर या गावच्या लोकांना स्थलांतरित करण्यात आलं. या डोंगराच्या माथेवर वसलेल्या शंभो महादेवाच्या मंदिराकडे जायला या मार्गाशिवाय अजून दोन मार्ग आहेत. या निसर्गाच्या सुंदरतेने सजलेल्या डोंगरावर चिंच, धावडा, बिबुटी आणि टणटणी या झाडांचं प्रमाण जास्त आहे. शंभो महादेवाचं हे मंदिर समुद्रसपाटीपासून सहाशे पन्नास मीटर उंचीवर आहे. सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या या डोंगरावर तुम्हाला अद्भुत निसर्गाचं दर्शन तर घडतंच, त्याचबरोबर मनाला शांत आणि पवित्रही वाटतं. डोंगराच्या माथ्यावर घनदाट वनराईत असलेलं हे सुंदर महादेवाचं मंदिर. मंदिराच्या दक्षिणेला थोडं गेलं की Chas Kamaan धरणाचा जलसाठा, भीमा नदीचं ते विस्तारलेलं पात्र दिसतं. मंदिराच्या पूर्वेला येळेश्वर महाराजांचं मंदिर आहे. येळेश्वर म्हणजे महादेवाचाच अवतार. शंभो महादेवाच्या मंदिराचं वर्णन करायचं झालं तर मुख्य गाभाऱ्यावर उंच कळस आहे. मंदिराच्या पुढे सभामंडप आणि आसपास सोपे बांधलेले आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान शंकर, माता पार्वती, गणपती आणि कार्तिकी असं महादेवाचं संपूर्ण कुटुंब आहे. मंदिरात महादेवाच्या पाच पिंडी आहेत. शंभू महादेवाचं हे पंचलिंग ठाण इथे बांधण्यामागं एक दंतकथा आहे. ती अशी: पेशवे काळात बीबी गावात होळकर सरदारांचा वाडा होता. हे होळकर सरदार सकाळी फेरफटका मारण्यासाठी मळ्यात गेले असताना त्यांना एक तेजस्वी डुक्कर दिसलं. सरदारांनी आपल्या शिपायांना या डुकराला पकडण्याचा आदेश दिला. शिपाई या डुकराचा पिछा करत बीबी गावजवळच्या डोंगरावर येऊन पोहोचलं. इथे करवंदाच्या जाळीत येऊन ते डुक्कर दिसेनासं झालं. ही अचंबित करणारी घटना सरदारांनी आपल्या महागुरूंना सांगितली. गुरूंनी त्यांना या जागेवर खोदाई करायला सांगितलं. या खोदाईमध्ये चार तांब्याची ज्योतिर्लिंग सापडली. नंतर सरदारांनी या ठिकाणी मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. मंदिर बांधताना डुकराची आठवण म्हणून गाभाऱ्यात त्याची प्रतिके असलेली मूर्ती ठेवण्यात आलेली आहे.
हे जनावर आलं कसं? हे पोखरीहून राजेवाडीला आलं, राजेवाडीहून Bhimashankar ला आलं, Bhimashankar हून को भोरगीरला कोटेश्वरी आलं. कोटेश्वरीहून Bhimashankar वाड्याहून बीबी गावामध्ये इथे हे जनावर आलं आणि इथे शंभू महादेवाच्या मंदिरात इथं गुप्त झालं. गुप्त झाल्यावरती ह्या चारही माणसांनी पाहिलं इथं गुप्त झाले म्हणून यांनी हा डोंगर भाग होता सगळा सपाट केला. सपाट करून इथं खोदकामावेळेस एक पिंड, चार लिंग, चार नंदी स्वयंभू Mahadev इथे प्रगट झाले. प्रगट झाल्यावरती इथं शंकर पार्वती स्वतः प्रगट झालेले.
या मंदिराबाबत एक विशेष बाब म्हणजे या मंदिरात महिलांना प्रवेश नाही. तशी पाटीही गाभाऱ्याच्या दरवाजावर लावलेली आहे, पण महिलांना प्रवेश का नाही याचं कारण स्थानिक ग्रामस्थ या घटनेचा दाखला देत सांगतात.
तरी ते ना बाबा आमच्या देवाच्या टायमाला आहे ना एक जोडपं आलं तर इथं आतमध्ये प्रवेश नाही श्रीला, तर त्याच्यामुळं आहे ना तर ते आत न चुकून गेली तर मागं लगेच हीच क कडकाड प पडून ती खाली नाही गेली तर लगेच मागं हीच पडली. तर तिथून पुढं हे कार्तिक स्वामी गणपती त्याच्यामुळं श्रीला इथं आतमध्ये प्रवेश नाही. इथं हे महात्म्य फार वैशिष्ट्य आहे ते देवस्थान आहे. आमच्या लई लोकं येतात, आम्ही पण सगळे गुणाभावाने आम्ही सेवा करतो त्यांची.
श्रावणी सोमवारी स्वयंभू महादेवाची यात्रा इथे भरते. या यात्रेत आंबेगाव तालुक्यातील पोखरी आणि राजेवाडी या दोन गावाच्या लोकांना काठी कवडीचा मान असतो. मंदिराला ट्रस्ट नसल्यामुळे मंदिराची देखभाल ही गावकरीच करतायत. तरीही गावकरी मिळून दरवर्षी यात्रा उत्सवाचं आयोजन करत असतात.
आम्ही पहिले या देवाची यात्रा भरतो. आम्ही गाडा बैल भरतो. गाठ गाठात बैल तीन दिवस आमची यात्रा असते. त्यानंतर इथं काठीकावड असते आहे ना, काठीकावडीची यात्रा असते. मोठं गाजत वाजत आम्ही परदोस करतो. त्या परदोसाला आम्ही काठीकावड इथं नाचवितो.
श्रावण महिन्यात दर सोमवारी अभिषेकाचा कार्यक्रम होत असतो. प्रत्येक सोमवारी असं पाच सोमवारी येऊ, चार सोमवारी येऊ.
खाऊ वाटप असतो.
आणि त्याच्यानंतर श्रावण महिना झाल्यानंतर शंभूचा पण हे मूर्तींचं हे केल्यामुळे त्यांचा वाढदिवसाचा पण कार्यक्रम होत असतो.
हे पेशवेकालीन मंदिर आहे. बीबी गावात राहणाऱ्या या होळकर सरदारांनी हे मंदिर बांधलं. अठराशे सदतीस साली मंदिराचं प्रत्यक्ष काम सुरू झालं आणि एका वर्षात हे काम पूर्ण करण्यात आलं. त्यानंतर अठराशे बावन्न आणि एकोणीसशे एकोणतीस मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याच्या नोंदी आहेत. या मंदिरामध्ये एकूण अकरा मूर्ती आहेत. त्यापैकी चार ज्योतिर्लिंग आहेत. मंदिराच्या बाहेर चार नंदी आहेत. मंदिर परिसरात पिण्याच्या पाण्यासाठी विहीर आणि तळी त्यावेळी बांधण्यात आलेली आहे. सध्या पाण्यासाठी मोठी टाकी अलीकडच्या काळात मंदिराशेजारी बांधलेली आहे.
आता आमचं हे देवस्थान आहे, याला क दर्जा असून पर्यटन स्थळ आहे, पण याला सरकारी निधी येत नाही, रोडची व्यवस्था नाही, वयस्कर माणसांना येता येत नाही. परत इथं शंभू देवस्थानला ट्रस्टी नाही. पहिली जी होती ती मयत आहे सगळी. आता देवस्थानची देखभाल करायला गाव गावकरीच सगळे देव देख देखभाल करतात. त्याच्यामुळं नवीन ट्रस्टी झाली तर फायदा होईल. इथं मोठमोठे कार्यक्रम होतात. श्रावण महिन्यात भजन कीर्तन, दर सोमवारी शंभूची यात्रा होती. परत देवस्थान शंभू महादेवाच्या नावाने बैलगाडा शर्यत होती.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागात नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या या डोंगरावर अनेक भाविक आणि गिर्यारोहकांची मोठी वर्दळ असते. पावसाळ्यात हिरवाईने सजलेल्या या डोंगरावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. दुर्गम भागात असल्यामुळे या मंदिराचा फारसा विकास झालेला नाही. मंदिर अतिदुर्गम भागात आहे. त्यात ही जागा वन विभागाकडे असल्यामुळे बऱ्याचशा अडचणी या मंदिराच्या विकासासाठी येतात. कमीत कमी मंदिरावर जाण्यासाठी चांगला रस्ता व्हावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि भाविक करत आहेत.
शंभू महादेवाचं मंदिर हे जुनं असले, जे आता नसलेलं प जुनं बीबी हे गाव जे Chas Kamaan धरणाच्या पायाभरणीनंतर बुडीत क्षेत्रात गेल्यानंतर विस्थापित झालं, त्याच गावाच्या गुंडाळवाडी आणि बुरशेवाडी या दोन वाड्यांच्या हद्दीत येतं. या मंदिराचा इतिहास तसं पाहिलं तर खूप जुना आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या काळात मंदिराचं सुरुवातीला बांधकाम झालं. त्यानंतर लाडूजी गुंडाळ यांनी अठराशे सहा साली मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्याच्यानंतर दगडूजी खाडे यांनी एकोणीसशे तीस साली मंदिराच्या पुढील सभामंडपाचे काम केले. त्याबरोबर प्रत्येक गावाच्या गुंडाळवाडी, बुरशेवाडी, बीबी या गावांनी प्रत्येकाने आपापल्या राहण्याच्या सोयीसाठी मंदिराच्या बाजूने सोपे ब तयार केले, ज्या सोप्यांचे चक्रीवादळाच्या काळात खूप मोठे नुकसान झाले होते. ते नुकसान ज्यावेळेस आम्ही पूर्ण त्याचा जीर्णोद्धार करण्यासाठी गुंडाळवाडी गावच्या पुढाकाराने बीबी, बुरसेवाडी, गुंडाळवाडी या तिन्ही गावांच्या लोकांकडून लोकवर्गणी जमा करून पुन्हा आर सी सी भिंती आणि पत्र्याचे शेड पूर्ण जीर्णोद्धार केला. परंतु हे काम करत असताना खूप मोठ्या अडचणी येतात, कारण मंदिर डोंगराच्या शिखरावर असल्यामुळे व मंदिराकडे साहित्य आणण्यासाठी साहित्याच्या खूप काही जास्त पटीने खर्च होतो. तर शंभर रुपयाची वस्तू जर आणायची असली वर मंदिरात तर त्याच्यासाठी पाचशे ते हजार रुपयापर्यंत एवढा मोठा खर्च होतो. तर शासनाकडं आम्ही बऱ्याच वेळा रस्त्यासाठी मागणी केली, परंतु बाजूने फॉरेस्टची जमीन असल्यामुळे रस्त्याचं हे होत नाही. आजही खूप दानशूर लोक जे गावातून बाहेरगावी गेलेले आहेत, ब शंभू महादेवाचे देवाच्या आशीर्वादाने त्यांचे खूप प्रगती झाली आणि त्यांना असं वाटतं आहे की मंदिरासाठी देवासाठी आपण परत काहीतरी देणं लागतो गावासाठी, त्यासाठी मंदिरासाठी काही करायची इच्छा आहे, परंतु इथं काही आणता येत नसल्यामुळे, रस्ता नसल्यामुळे लोकांना काही करता येत नाही. तरी आमची ग्रामस्थांची एक मागणी आहे की समजा आमच्या रस्त्याचा प्रश्न जर आज सुटला किंवा त्या बदल्यात आम्ही फॉरेस्टला मंदिराच्या आमच्या गावाच्या काही जमिनी आहेत त्या बदल्यात जमिनी देऊन देण्याची पण तयारी आहे, परंतु रस्त्याचा प्रश्न कसा सुटेल यासाठी जर मदत झाली तर खूप चांगलं होईल.
तर हे होतं शिवशंभू महादेवाचं प्राचीन मंदिर. नैसर्गिक सौंदर्यामुळे या ठिकाणी पर्यटक येतात, परंतु सोयी सुविधांच्या अभावामुळे इथे येणाऱ्या भाविकांची संख्या कमी आहे. तरीही तरुणांना ट्रॅकिंगसाठी आणि भाविकांना महादेवाच्या दर्शनासाठी हा डोंगर कायमच आकर्षित करतो. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.